तर इथपर्यंत आम्ही म्हणजे आमच्या तो वातावरण असं मोकळं आहे.
हम्म.
तुम्हाला माझी विनंती राहील की अंतर्गत हा महायुतीतल्या घटक पक्षाचा विषय आहे, त्यांचा काही कोणाबद्दल समज गैरसमज झाला असेल तर तो आम्ही भेटून दूर करू. पण अशा पद्धतीची धमकी वगैरे देण्याचा राजकारण इंदापूर तालुक्यात कधी नाहीये, लक्षात.
हम्म.
आणि आमच्यापैकी कोणी आम्हालाही जाणीव आहे, आम्ही इतके वर्ष राजकारणात आहोत, राजकारण करतो, एकत्र आता निवडणूक लढायची आहे, असं कोण कोणाला धमकी देईल हे करेल असं मला वाटत नाही. ते कोण
आरोप कुठे स्टंट वाटतो,
मग हे आरोप,
कोण बोलल्यानंतर त्यांना त्या पद्धतीचं हे वाटलंय, तर ते बाकी काही बोलतील, पण असलं धमकी विमकी द्यायचं काही विषय.
मग हे हे सगळं मग काय, मग याला काय म्हणायचं?
स्टंट वाटतो का?
एकमेकावर ते आरोप प्रत्यारोप राजकारण,
हा स्टंट आहे का?
स्टंट आहे का हर्षवर्धन पाटील?
आरोप प्रत्यारोप राजकारणात एकमेकावरती चालतात, पण धमकी याचा अर्थ वेगळा होतो.
पण स्टंट आहे का मग हा?
नाही, गेल्या गेल्या काही दिवसांपासून उघडपणे बोलताना दिसतात ते मायू
आता ते मी कसं म्हणणार, तुम्ही दोन्ही
त्यांच्या कन्यानी पण अनेकदा असे आरोप केले की
नाही उघड
हा,
आम्हाला साईडलाईन केलं जातंय, आम्ही इथून लढणार आहोत, मदत करणार नाही लोकसभेला.
त्यांची मुलं सातत्याने समोर येऊन बोलतायत की आम्ही
ते हा नेमकं काय होतंय?
अहो आता लोकसभेची निवडणूक आहे, तर लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही मला विचारताय, मी तुम्हाला तेच सांगतोय, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज कोणी कसं बोललं पाहिजे काय, त्यासाठीच आता इथं समन्वयाची मिटिंग आहे.
आवाज नाही.
ती समन्वयाची मिटिंग जी आता चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी जी घेतलेली आहे, प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले ते इश्यूज आहेत, त्या इश्यूवरती आता टोकाचे विरोध असलेले पक्ष एकत्र आले.
नाही, पण बारामतीची बैठक झाली, बारामतीची
नाही बाई, धमकी दिली की नाही दिली?
नाही नाही, धमकी धमकी काही नाही, मी माहिती घेतली, धमकी वगैरे असे काही दिले नाही.
हा, पण त्यांनी पत्र तर लिहिलंय ना, पत्र लिहिलंय गृहमंत्र्यांना.
बारामतीची बैठक झाली, त्यांना बोलवलं नाही.
हो, मग तेच की आम्हाला जर त्यांच्याशी जाऊन बोलावं लागेल, तर नेमकं त्या पत्राचा आशय काय, कुठं झालंय, कोण म्हणले तुम्हाला, ते आम्ही जर बोलणारे कोण लोक आहेत त्यांना विचारलं,
पण ते आजच्या बैठकीला उपस्थित नव्हते.
बारामतीच्या बैठकीला बोलवलं नाही त्यांना.
बारामतीची बैठक झाली, ते उपस्थित नव्हते आजच्या बैठकीला.
माहित नाही कशामुळे.
पहिलं विधानसभेचं क्लिअर करा, म्हणजे ते म्हणतात विधानसभेचं क्लिअर करा पहिला.
नाराजगी दिसते का महा महायुतीत नाराजगी दिसते का?
नाही नाही
कारण उघडपणे हर्षवर्धन पाटील असतील, त्यांची कन्या असतील, ते बोलताना दिसून येते, पुरंदरमध्ये पण बोलताना दिसून येते.
नाही, असं काही नाराजीचा नाही, थोडस राजकीय दृष्ट्या मन दुखवलेली आहेतच ना, एकमेकाच्या विरोधात राहिलेलो आहोत, त्यामुळे थोडंफार तरी जर म्हणलं माझ्या नगरपालिकेचं क्लिअर करा किंवा झेडपी पंचायत समितीचं क्लिअर करा, मग तुमचं बरोबर चालेल का? शेवटी एक सिस्टीम आहे कुठल्याही पक्षामध्ये, सिस्टीम
मग ते बार्गेनिंग चालू आहे का, दबाव आणतात ते, काय आहे सगळं हा प्रकार काय आहे मग?
ज्याचा त्याचा प्रत्येकाचा विषय आहे.
नाही, पण तुम्ही पण तालुक्याचे नेते, जिल्हा अध्यक्ष आहेत, मग मग हे बार्गेनिंग वाटते का तुम्हाला?
असं आहे, नाही नाही, बार्गेनिंग मी म्हणणार नाही त्यांना, त्यांच्या मनातली ती काही खतखत असेल, भावना असेल तर त्याला सोल्युशन आहे ना.
काय खतखत वाटते तुम्हाला?
सोल्युशनच नाही म्हटलं तर मग ठीक आहे, तुमच्यापाशी येऊन बोललो, पण जिथं सोल्युशन आहे तिथं तुमच्यापर्यंत येऊन बोलण्याची गरज नाही असं मला वाटतं.
ठीक आहे.
काय खतखत वाटते नेमके, त्यांच्या मनातली खतखत काय वाटते?
त्यांना विचारतो ना मी, तेच मी तुम्हाला म्हणतो. आज त्यांचं काय, आम्ही व्यापत आहे. मी गेली पाच दिवस इंदापूरच्या बाहेर आहे आणि ह्या चार पाच दिवसातली ही काहीतरी डेव्हलपमेंट आहे. तर मी जरा आज उद्या फ्री झाल्यावरती त्यांच्याकडे जाऊन भेटतो, बोलतो, पण मला खात्री आहे.